नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपली नाशिक यात्रा चालू होती आणि हा आपला पाचवा ब्लॉग असेल नाशिकचा. तर आम्ही आता ना तपोवन मंदिरापासून निघालो होतो, स्वामीनारायण टेम्पलला जायचं होतं आम्हाला. तर इथलं छान असं दर्शन झालं आणि तिथून पुढे आम्ही पुढे निघालो जाण्यासाठी.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
कशी झाली ट्रिप? मस्त झाली, एन्जॉय केलं. चला थांबा, आता त्या दमल्या दमल्या आता त्या.
त्या बोलणाऱ्या गेल्या नेमक्या, ताई खूप छान बोलतात.
आपण आत्तापर्यंत नाशिकमध्ये खूप सारे मंदिरं पाहिले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे नाशिक हे ऐतिहासिक आणि पौराणिक शहर आहे. तर आत्ता त्यातच एक भर पडलेले आहे जे की स्वामीनारायण मंदिर खूप मोठं मंदिर आहे. आणि मंदिराच्या आत एंट्री केले केल्याच आहे ना, जे बाजूला समुद्रमंथनाची कलाकृती त्यांनी दाखवलेली आहे. जे देव आणि दैत्यांमध्ये समुद्रमंथन झालं होतं तर त्यांनी ते खूप सुंदररित्या दाखवलेले आहे. आणि तेथेच बाजूला एक शिवांची खूप मोठी मूर्ती आहे. हे मंदिर म्हणजे ना भारतीय संस्कृती आणि सनातन धर्म याचं प्रतीक आहे. खूप मोठं आणि भव्य मंदिर आहे. या मंदिरात सर्व देवदेवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे. त्यामुळे ना सर्व धर्मातील बांधव इथे दर्शनासाठी येतात आणि खूप गर्दी असते. कुठं घ्यायचंय तुझं? भांडणं झाले का तुझे त्यांचे? मग मग त्यांच्या मंदिरासमोर त्यांच्यासमोर फोटो नाही घ्यायचा. वहिनीने बघ कसं फोटो घेतलाय.
वहिनी कुठं पोच देऊन तयार असतात.
वहिनी भारीच आहे, संतूर मामा आहे ती. वहिनीकडे बघून वाटतं का वहिनीला एवढी मोठी पोरगी म्हणून. कार्तिकी आमची
आपल्या दोघींचा नाही काढला कार्तिकी एक पण, दोघींचा नाही
करा.
दोघींचा एक पण नाही.
हा थांब तिथं, चल.
काय
काय आलं?
या फोटो ते आई तू आमसोबत.
तर आता स्वामीनारायण टेम्पल मध्ये भरपूर सारा फोटोशूट झालाय. इकडचं पण हे दाखवलंय, तिकडून आले. चला जाऊया आता.
बाप्या बाप्या जरा माणसं
आली पण
ए मावशी, घसरगुंडी खेळायची का?
इकडे गार्डन आहे. अय्या खेळायची, चल खेळूया, चल खेळूया.
खेळायची का विचारतोय. पण कसं तुटल्यावर
नाही
लवकर जायचं.
नाही भागणे का हॉटेल आहे का हे?
इ- इ- इला म्हणा इला
सध्या पाणीपुरी कुणाला? मला पाणीपुरी, पाणीपुरी.
पाणीपुरी.
आज उपवास आहे ना, त्याच्यामुळं.
आज तिथं सगळं चुकलंय आता
इतकी छान होती पाणीपुरी, इतकी छान होती, इतकी छान होती ना.
माहिती का
संकष्टी आज, संकष्टी, संकष्टी, त्याच्यामुळे आज तोंड बांधलेलं आहे.
टाकायला मजा झाली.
श्वेताने खाल्ली, मिस झाली.
इडली
संकष्टी ना, मग कशाला तुला खायची पाणीपुरी?
स्वामीनारायण हे मंदिर एकशे चाळीस फूट लांब, पंचावन्न फूट रुंद आणि अठ्ठ्याहत्तर फूट उंच असं आहे. यात ऐंशी हजार घनफूट गुलाबी अर आणि पंधरा हजार घनफूट लाल दगडांचा वापर केला गा वापर केलेला आहे आणि त्यात हे मंदिर बांधलेलं आहे. मंदिरावरचं नक्षीकाम अत्यंत सुरे सुरेख आहे आणि जे आजूबाजूला फोटो म्हणजे जे पेंटिंग आहेत त्यांनी केलेल्या, इतकं सुंदर वाटतंय. प्रत्येक देवाचं दर्शन त्या मंदिरात होतं. आम्ही तर संध्याकाळचं पोहोचलो होतो, त्यामुळं आणखीनच सुंदर वाटत होतं. मी तुम्हाला पूर्ण मंदिर पण दाखवते एकदा. आणि मंदिराच्या बांधकामात कुठल्याही प्रकारचा धातू म्हणजे स्टील वगैरे किंवा काही असं वापरलं गेलेलं नाही आहे. हे पूर्ण दगडात बांधकाम केलेलं आहे.
लय लोकांची
सेम तसंच आहे, सेम आहे, सेम, काहीच फरक नाही.
अयोध्या ना.
पुण्यातलं
ते कुठलं ते कुठलं मंदिर आहे ते?
पुण्यातलं पुण्यातलं
स्वामीनारायणच आहे.
टेम्पल तेच ना.
सेम टू सेम डिट्टो.
काय फक्त एवढंच की तिथं गार्डन केलेलं आहे असं बॅक
ए फोटो काढा, फोटो काढा इथून इथून. कशाला का रे?
नादखुळा, नादखुळा मंदिर आहे.
एकच नंबर.
म्हणजे याची कॉपी तिकडे आहे का तिकडची कॉपी? याची कॉपी तिकडे आहे.
यांची कॉपी तिकडे, हे रिअल आहे.
म्हणजे हे इथं काढ ना फोटो.
नाशिक स्वर्ग आहे.
नाही, हाय
ए फाउंटेन घे, फाउंटेन.
हाय, आपण बघू शकता स्वामीनारायण मंदिरामध्ये आलो. किती सुंदर लोकेशन आहे.
नाशिकचं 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 स्वामीनारायण टेम्पल, कारण पुण्यात पण स्वामीनारायण टेम्पल आहे.
ए नाशिक बोला, नाशिक टेम्पल भरपूर आहे तिथे.
हा नाही, तिथं पण सेमच आहे असं ना आपल्या ह्याला. सेम आहे, फक्त एवढंच की खाली गार्डन आहे आपल्या इथं असं केलेलं.
चला मी बी जरा सगळे आपण जरा सांगत आणखीन घेऊ.
हा चालेल.
माझा बी घे.
हे येत नाही.
बसतात त्याला काय बाकीचे घेणे देत नाही. बघ चला निघ आपण कसं बघ. वा वा,
थोडा फरक थोडा फरक आहे ना.
पोरी आल्या की नाही? त्या ताईने बघ ना, मेन मंदिर सोडलं ते थोडस त्याने म्हणून पाच सहा मिनिटांनंतर बोलू.
आतमध्ये मग मोबाईल आहे का परमिशन? नसेल.
प्रत्येक खांबावरचं नक्षीकाम इतक्या बारकाईने आणि इतकं सुंदर पद्धतीने केलेलं आहे ना. आतमध्ये खूप बऱ्यापैकी गर्दी होती, तर आतमधलं काही मी जास्त शूट नाही केलं. पण प्रत्येक देवांचं दर्शन इथे घडतं. आम्ही गेलो त्या टायमिंगला इथे पण संध्याकाळचीच आरती चालू होती आणि दिवसभरात इथे पाच आरत्या होतात.
लौकिक महिमा का चिंतन करो. ऐसे भगवान की प्रत्यक्ष आरती करने का दिव्य अवसर मुझे भी मिला.
चालेल चालेल, पण थांबा, जाऊ नका.
ए फोटो काढ.
त्याचं इकडं फोटोशूट झाले, आता आम्ही निघालोय. अजून एक फोटो काढायचा आम्हाला, थांब. आता खाल्ल्या अंग आम्ही घरी निघलोय.
सात वा घरी निघलोय आता.
वरल्या अंग का खाल्ल्या अंग?
आ, खाल्ल्या अंगाने चालू वरल्या कुठं.
खाल्ल्या अंग चाललो.
आता इथं थांब- थांबायचं आपण.
असे आमचे दोन दिवस गेलेत. आता पुढचा जो काही ब्लॉग असेल तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल.
हा, आता तुम्हाला नाही आ- आता जेवायचं म्हणजे स्वयंपाक करायचं अजून.
आता आम्हाला जेवायचे आणखी, नंतर घरी जायचंय. आता तिकडून एक चक्कर टाकतो आम्ही.
आ, इथून का नाही फिरायचं का?
हे कोण वाल कोणते ऋषी होते?
वाल वाल्मिक
वाल्मिकी ऋषी.
हे राम.
हे श्रीराम.
राम.
श्वेता चालू. अभी हम जा रहे घर को, अभी हम घर को चाललो आहे है ना श्वेता? घर को चाललोय आता आम्ही. वरले अंग कडाकडाने कडाकडाने निघलोय का खाल्ले अंग वहिनी?
सिन्नर मध्ये.
आणि मग वरले अंग. चल हा.